लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जालना लोकसभा मतदारसंघात अधिकाऱ्यांची जय्यत तयारी, प्रथमच शासनातर्फे बूथवर सुशोभीकरण व प्रशासन सज्ज. जालना लोकसभा मतदारसंघाच्या फुलंब्री शहरात निवडणूक अधिकारी यांच्यातर्फे मतदान बूथवर सुशोभीकरण करण्यात आलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज दिनांक तेरा मे सोमवार रोजी लोकसभा निवडणुकीच्या महाराष्ट्रात चौथ्या टप्प्याचे मतदान होणार आहे. यामध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या मतदारसंघात लोकसभेची निवडणूक मतदान होणार आहे. या निवडणुकीत मतदारांनी उत्साहित होऊन व मोठ्या संख्येने मतदानाच्या प्रक्रियेत सहभागी व्हावे, असे आवाहन शासनातर्फे सर्व जनतेला करण्यात आलं आहे. तसेच फुलंब्री शहरात सोळा बूथवर मतदान होणार आहे. त्यापैकी जिल्हा परिषद हायस्कूल शाळा फुलंब्री येथे बूथ क्रमांक ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, एकशे तीन, एकशे चार व एकशे पाच असे सहा बूथ तयार करण्यात आले आहेत. तर खानसरे साखर कारखाना जिल्हा परिषद शाळेत बूथ क्रमांक सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, एकशे सहा हे तीन बूथ तयार करण्यात आले आहेत. भारत माता शाळा येथे शहाण्णव, नव्याण्णव, शंभर हे तीन बूथ तयार करण्यात आले आहेत. समता शाळा येथे एकशे एक, एकशे दोन हे दोन बूथचे नियोजन केलं आहे. विविध विकास कार्यकारी सोसायटी येथे पंच्याण्णव क्रमांकाच्या बूथचे नियोजन केलं आहे. तर पानवाडी येथे बूथ क्रमांक एकशे पंचवीस हे बूथ तयार करण्यात आलं आहे. अशा एकूण सोळा बूथवर फुलंब्री शहरातील नागरिकांचे मतदान होणार आहे. तरी निवडणूक अधिकारी व शासनाच्या वतीनं असे आवाहन करण्यात आले आहे की, जास्तीत जास्त शंभर टक्के नागरिकांनी आपल्या मतदानाचे अधिकार पूर्ण करून लोकशाही बळकट करण्यासाठी सहभागी व्हावे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.